बौद्ध बांधवांचा वर्षावास कालावधी सुरू असल्याने या काळामध्ये बौद्ध अनुयायांनी कोणकोणत्या गोष्टींचे पालन करावे, कोणत्या गोष्टी वर्ज्य कराव्यात याबाबत थेरो संघप्रिय भंते यांनी U C N T V न्यूजच्या माध्यमातून सविस्तर माहिती दिली.
ऐतिहासिक Aurangabad बौद्ध लेणी इथे आलेलो आहोत. इथे गुरु जे भंतेजी असतात यांना आज आपण वर्षवास हा जो श्रावण महिना असतो हा वर्षवासाचा असतो आणि या वर्षवासाबद्दल आपल्याला भिक्खू संघ संघप्रिय थेरो हे काही विशेष माहिती सांगतील. हे आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊ. वर्षवास हा कशासाठी मनवला जातो याचं महत्त्व सांगा थोडक्यात.
सुखो बुद्धानुत्पादो सुखो सद्धम्मदेशना सुखा संघस्स सामग्गी समग्गानं तपो सुखो. शील समाधी प्रज्ञेचे उद्गाता विश्वशांतिदूत महाकारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध तथागतांचा तथागताने सर्व अखिल मानवाचा मानवाच्या हितासाठी सुखासाठी निर्माण केलेला पवित्र पावन सद्धम्म आणि त्या सद्धम्माचा सातत्यानं गेल्या अडीच हजार वर्षापासून प्रचार आणि प्रसार करणारा तथागतांचा पवित्र पावन बुद्ध संघ या तिन्ही रत्नांना मी विनम्र अभिवादन करतो. हे तीन रत्न ज्यांच्यामुळे आपल्याला मिळालेत आणि आपल्या सर्वांचा उद्धार झाला असे आपल्या सर्वांचे उद्धारक विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र धम्मक्रांतीला शेवटच्या श्वासापर्यंत स्वतःला समर्पित करतो. आणि आज या ठिकाणी रिपोर्टर आयुष्यमान राहुल साळवे या ठिकाणी या पवित्र अशा बुद्धलेणीच्या पायथ्याशी येऊन आणि येऊन या वर्षाच्या कालखंडामध्ये माहिती विचारत आहेत, तर त्या अनुषंगानं मी काही थोडंसं या ठिकाणी चर्चा कर करत आहोत, चर्चा कर करतोय. उपासक उपासिकांनो, हा जो कालखंड आहे आषाढी पौर्णिमा ते अश्विनी पौर्णिमा हा तीन महिन्याचा कालखंड वर्षवास कालखंड म्हटला जातो, वर्षवास पर्व म्हटलं जातं. तर हे खूप पुण्यमय चांगल्या प्रकारचा हा कालखंड आहे. तथागत भगवान बुद्धाला जेव्हा ज्ञानप्राप्ती झाली आणि ज्ञानप्राप्ती होऊन भगवंताने पहिल्या पंचवर्षीय प पंचवर्गीय भिक्खू संघाला देशना दिली, धम्मदेशना दिली आणि त्यानंतर भगवंताने पहिल्या साठ भिक्खू भिक्खू संघ जेव्हा तयार झाला तेव्हापासून भग भगवंतांना सर्व उपासकांना सॉरी सर्व भिक्षू संघाला एक आदेश दिला की भिक्षूंनो, तुम्ही या का वर्षात कालखंडामध्ये तुम्ही एकत्र एका ठिकाणी राहा. ज्या ठिकाणी निवास असेल, मग ते विहार असेल, कुठलं गुंफा गुफा असेल, कुठलं कुठल्या ठिकाणी ज्या ठिकाणी निवारा आहे, ज्या ठिकाणी एकत्र एका ठिकाणी राहू शकतो अशा प्रकारचं एका ठिकाणी राहा. आणि तीन महिन्यापर्यंत तुम्ही एका ठिकाणी.